नमस्कार मित्रांनो, ORIGIN REALTY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पंचवटी या परिसरामध्ये हा टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट बघणार आहोत. प्रोजेक्ट हा साडेतीन एकरमध्ये आहे. यामध्ये तुम्हाला टू बी एच के आणि थ्री बी एच के लक्झरियस असे फ्लॅट मिळणार आहेत. पूर्ण प्रोजेक्ट हा गेटेड कम्युनिटीमध्ये आहे. समोरील बाजूस एंट्री गेट बघू शकता. चोवीस तास सिक्युरिटी असणार आहे. आठ मजल्याची ही बिल्डिंग आहे. बिल्डिंगचे एलिव्हेशन तुम्ही बघू शकता. अतिशय उत्तम क्वालिटीचे मटेरियल हे कन्स्ट्रक्शनसाठी वापरण्यात आलेले आहे. देण्यात आलेला चिल्ड्रन प्ले एरिया तू समोरील बाजूस बघू शकता. येथे बास्केटबॉल कोर्ट देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. ॲम्युनिटीजमध्ये तुम्हाला children play area, garden, sitting area तसेच लॉन, पार्टी हॉल अशा ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहे. सिटिंग एरिया तुम्ही बघू शकता. अतिशय प्राईम लोकेशनला हा प्रोजेक्ट आहे आणि अतिशय फाईव्ह स्टार अशा ॲम्युनिटीज तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये देण्यात आलेल्या आहे. समोरील बाजूस हे क्लब हाऊस तुम्ही बघू शकता. येथे क्लब हाऊसचे कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता आपण या टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅटच्या प्रोजेक्टमधील two B H K flat बघणार आहोत. हा टू बी एच के नऊशे पासष्ट स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. देण्यात आलेला लिव्हिंग एरिया बघू शकता. एल शेपमध्ये किचन देण्यात आलेले आहे. तसेच किचनला अटॅच ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. टू बी एच के फ्लॅटमधील हा मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकता विथ अटॅच टॉयलेट वॉशरूम. व्हेंटिलेशनसाठी दोन विंडो देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. अतिशय मोठा आणि स्पेशियस फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के फ्लॅटची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस लाख रुपये, तेही खरेदी खर्चासहित. आता आपण three B H K flat बघणार आहोत. थ्री बी एच के हा बाराशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. देण्यात आलेला लिव्हिंग एरिया बघू शकता.
एल शेपमध्ये किचन देण्यात आलेलं आहे. तसेच किचनला अटॅच ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, येथे तुम्हाला चोवीस तास सिक्युरिटी मिळणार आहे. तसेच lift with power backup, solar panel आणि तुम्हाला योगा डेक सुद्धा येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. प्रत्येक फ्लॅटला कार पार्किंग मिळणार आहे. तसेच कार पार्किंग सोबतच ई व्ही चार्जिंग देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या थ्री बी एच के फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम तुम्ही बघू शकता. अतिशय प्रशस्त असा बेडरूम देण्यात आलेला आहे. बेडरूमची साईज ही प्रत्यक्षात तुम्ही बघाल तर अतिशय मोठ्या साईजमध्ये देण्यात आलेले आहे. अटॅच टॉयलेट वॉशरूम, पूर्ण ब्रँडेड फिटिंग्स येथे वापरण्यात आलेले आहे आणि वेस्टर्न फिटिंग्स देखील देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि साईट व्हिजिट देखील प्लॅन करू शकता. या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के फ्लॅटची किंमत असणार आहे पंचेचाळीस लाख रुपये आणि थ्री बी एच के फ्लॅटची किंमत असणार आहे पाच.